आता निवडणूक आयोगाला जाग आलेली आहे. ईव्हीएमच्या बाबतीत निवडणूक आयोगानं काही मार्गदर्शक सूचना आता जारी केल्या आहेत. मित्र हो, कुठलीही निवडणूक आली की मग ती आडमार्गानं कशी जिंकता येईल किंवा विजयाचा दावेदार असलेल्या प्रमुख उमेदवाराला कसं पाडता येईल यासाठी काही जणांचा आटोकाट प्रयत्न सुरू असतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे बघा, तो एकसारख्याच नावाचे अन्य उमेदवार निवडणुकीत उभे केले जातात. नावातल्या सारखेपणामुळं मतदारांची दिशाभूल करण्याचा हा एक मोठा प्रयत्न असतो. पण मग प्रमुख उमेदवाराची मतं विभागली जातात आणि कदाचित त्याचा पराभव सुद्धा होऊ शकतो. मतदारांचीही फसवणूक होते आणि अशा दुष्ट हेतूचा मोठा फटका शरद पवारांना सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये बसलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी सांगली जिल्ह्यातल्या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार रोहित पाटील, RR आबा पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील ही निवडणूक लढवत होते. तिथं विरोधकांनी रोहित पाटील हेच नाव असलेले अन्य 3 अपक्ष उमेदवार उभे केले होते. जळगाव जिल्ह्यात सुद्धा मुक्ताईनगरमध्ये रोहिणी एकनाथ खडसे या प्रमुख उमेदवार होत्या आणि तिथं सुद्धा रोहिणी पंडित खडसे, रोहिणी गोकुळ खडसे यांची अपक्ष उमेदवारी दिली गेली होती. अर्थात त्याचा फटका रोहिणी एकनाथ खडसे यांना बसला. दिंडोरी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सुद्धा बघा अगदी काही असंच घडलं होतं. म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाचे भास्कर भगरे गुरुजी निवडणूक लढवत होते, ते जिंकून येणार याची सगळ्यांना खात्री होतीच. पण इथं तिसरी पास असलेल्या बाबू भगरे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यांनी अर्ज भरताना आपल्या नावासमोर सर असं पदनाम लावलं होतं. या भगरे गुरुजींना सुद्धा कोणी गुरुजी म्हणायचं, कोणी सर म्हणायचं. तर या दुय्यम दुसऱ्या भगरे यांनी सर नाव लावून काय त्यांनी साध्य केलं किंवा त्यांना काय साधायचं होतं हे उघड आहे. त्यात निवडणूक आयोगानं घातलेला गोळ, भगरे गुरुजींना तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालं तर तिसरी पास भगरे यांना तुतारी हे चिन्ह दिले गेलं. खरं तर ते ट्रम्पेट होतं, पण निवडणूक आयोग त्याला तुतारी म्हणतो. नावातल्या आणि चिन्हातल्या साधर्म्यामुळे तब्बल 1,30,000 मतं तिसरी पास भगरे यांना मिळाली. अशा प्रकारच्या खेळ्या निवडणुकीमध्ये हमखास खेळल्या जातात मित्रांनो. निवडणूक चिन्हाच्या साधर्म्याबाबत शरद पवार यांच्या पक्षाकडून तक्रार सुद्धा करण्यात आली होती, पण निवडणूक आयोगानं नाही घेतली दखल. शरद पवार यांच्या पक्षाला त्यामुळं नुकसान सुद्धा सहन करावं लागलं. आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही असंच घडण्याची शक्यता होती, भीती होती. पण मित्रांनो, आता निवडणूक आयोगाला जाग आलेली आहे. ईव्हीएमच्या बाबतीत निवडणूक आयोगानं काही मार्गदर्शक सूचना आता जारी केल्या आहेत. या नव्या नियमाची अंमलबजावणी आता लवकरच म्हणजे बिहारच्या निवडणुकीपासून केली जाणार आहे. मतदान यंत्रावर आता उमेदवाराचं केवळ नावच नव्हे मित्रांनो, तर त्यांच्या रंगीत फोटो सुद्धा दिसणार आहेत. हो, पहिल्यांदा फोटोच्या 3/4 भागावर उमेदवाराचा चेहरा असणार आहे. त्यामुळं नामसाधर्म्यातून होणारी फसवणूक आता यापुढे होण्याची शक्यता नाही. शिवाय उमेदवारांचे क्रमांक सुद्धा आता अत्यंत ठळकपणे दिले जाणार आहेत. नावातलं सारखेपण दाखवून मतदारांची दिशाभूल करण्याचा, त्यांची फसवणूक करण्याचा जो काही रडीचा डाव खेळला जात होता ना, त्याला आणि ते करणाऱ्याला निवडणूक आयोगानं आता चांगलीच वेसण घातलेली आहे, लगाम लावलेला आहे. यामुळं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत फटका बसलेल्या ईव्हीएम संबंधी मुद्द्यावर आयोगानं महत्त्वाचा निर्णय घेतल्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय पक्षानं नुकसान त्यांना आपलं टाळता येणं आता शक्य होऊ शकतं. मतांच्या चोरीबाबत विरोधकांनी निवडणूक आयोगाला सळो की पळ करून सोडलं आणि त्यानंतर या आयोगानं हा एक तरी पण महत्त्वाचा निर्णय घेतला. <laughs> चला, हे सुद्धा नसं थोडके. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. भेटू पुन्हा. नमस्कार.